नमस्कार, रामराम मित्रांनो, मी अनिकेत चांभारे आपल्या सर्वांचं माझ्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गांडूळ खत म्हणजेच वर्मी कंपोस्ट याबद्दल संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघावा, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो. का तर आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत समजेलच. हा जमिनीत राहणारा प्राणी आहे व तो जमिनीतील सेंद्रिय पदार्थ खातो. ते खाल्ल्यानंतर त्याच्या शरीराला आवश्यक असा भाग सोडून उर्वरित भाग विष्ठा म्हणून शरीरातून बाहेर टाकतो. त्यालाच गांडूळ खत किंवा वर्मीकंपोस्ट असे म्हणतात. या क्रियेला चोवीस तासांचा कालावधी लागतो. गांडूळ जेवढे पदार्थ खातो त्यापैकी स्वच्छ शरीरासाठी फक्त दहा टक्के भाग ठेवतो व बाकीचा नव्वद टक्के भाग शरीरातून बाहेर टाकतो. गांडूळ खतात पिकाच्या वाढीसाठी लागणारी अन्नद्रव्ये, मायक्रोन्यूट्रिएंट्स, उपयुक्त जीवाणू असून वनस्पतीची रोग प्रतिकारक क्षमता वाढविते. गांडूळ खत हे भरपूर अन्नद्रव्ये, संप्रेरके असणारे दाणेदार सेंद्रिय खत असून जैविक गुणधर्म वाढविते. गांडूळ खत हा सेंद्रिय शेतातील एक महत्त्वाचा घटक आहे. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कितीतरी सेंद्रिय पदार्थ मुबलक प्रमाणात असतात. उदाहरणार्थ गवत, पालापाचोळा, पिकांचे धसकट, उसाचे पाचट, गव्हाचे काड तसेच जनावरांचे शेण. तर हेच तर पाहिजे आपल्याला वर्मी कॉम्पॉस्ट बनवायला. शिवाय शेण हे गांडूळ यांचे आवडते आहे. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणारे हे सेंद्रिय पदार्थ, उसाचे पाचट, गव्हाचे काड हे शेतकरी बहुधा जाळून टाकतात व त्यामुळे त्यापासून मिळणारे अत्यंत मौलिक असे सेंद्रिय पदार्थ वाया जाते. जर कंपोस्ट खत तयार केले तर पालापाचोळाच्या जवळजवळ पंचाहत्तर टक्के एवढे कंपोस्ट खत मिळते. मित्रांनो, तर आता आपण बघूया गांडूळ खत निर्मिती प्रक्रिया. मित्रांनो, गांडूळ खत प्रकल्प आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून पण चालू करू शकता. त्यासाठी कमीत कमी पाच वाफे असणं गरजेचं आहे आणि यासाठी कृषी विभागाकडून अनुदान पण मिळते. स्टेप एक, जागा निवड. कमीत कमी पंचवीस चौमी सावलीची जागा जिथे ओलावा टिकून राहील, पावसाळ्यात दलदल होणारी, शेणाचा पुरवठा सहज करता यावा व पाण्याची सोय असावी अशी जागा निवडावी. स्टेप दोन, वाफे तयार करणे. यापूर्वी खड्डे करून वाफे तयार केले जात होते, त्यामुळे हवा खेळती राहत नाही व गांडूळ खत प्रक्रिया लांबते. त्यामुळे आपण जमिनीच्या वरच वाफे तयार करावे.
आपण मार्केटमधून टेट्रा वर्मी कॉम्पॉस्टिंग बॅग पण घेऊ शकता, पण हे जास्त वर्ष टिकत नाही, त्यामुळे सिमेंट विटचे चार एक दोन शून्य सहा मीचे टाके बनविणे योग्य राहील. वाफ्यास एका बाजूने थोडा उतार करून घ्यावा. वाफ्यामध्ये सहा इंच पूर्णपणे वाळलेला व सहज कुजला जाईल असा पालापाचोळ्याचा थर टाकून घ्यावा. त्यानंतर सहा इंच एक शून्य पंधरा दिवस सावलीत वाळलेले शेणाचा थर व त्यानंतर पालापाचोळ्याचा थर अशा प्रकारे वाफे पूर्ण भरून घ्यावे.
हम्म हम्म.
त्या वाफ्यावर दोनशे ली पाणी हाताने शिंपडून घ्यावे व यानंतर गांडूळ यांचेकरिता पोषक वातावरण तयार होण्याकरिता पुढील पाच ते सहा दिवस सकाळ संध्याकाळ वाफ्यावर पाणी मारावे.
हम्म.
पाणी ओलावा टिकून राहील एवढेच मारावे. नंतर दोन ते तीन केजी वर्मी कल्चर म्हणजेच गांडूळ प्रति वाफा समप्रमाणात पसरून द्यावे. चला तर मग पुढे बघूया स्टेप तीन, वाफ्यामध्ये ओलावा टिकून राहील याची व्यवस्था करणे म्हणजेच पुढील दोन ते तीन महिने वातावरणानुसार दहा ते वीस ली पाणी सकाळ संध्याकाळ वाफ्यावर मारत जावे, जेणेकरून वाफा कोरडा पडायला नको. आता आपण गांडूळ खत तयार करतेवेळी एक विशेष टोनिक मिळते त्याबद्दल बघूया. तर मित्रांनो, वाफ्यातील अतिरिक्त पाणी खालील बाजूने पाईपने कहल जात, त्यालाच गांडूळ अर्क म्हणतात. हा अर्क पिकावर टोनिक म्हणून फवारणीसाठी प्रचंड मागणी आहे. तसेच वाफ्यावर मुंग्या येऊ नये म्हणून आजूबाजूने व वरील बाजूने हळद फेकावी, तसेच कोंबड्या येऊ नये म्हणून आपण वरून जाली पण टाकू शकता. अशा प्रकारे दोन ते तीन महिन्यात दाणेदार गांडूळ खत तयार होईल. स्टेप चार, तयार झालेलं गांडूळ खत वाफ्यातून बाहेर काढण्यासाठी हंगामानुसार तीन ते पाच दिवस वाफ्यावर पाणी मारणे बंद करावे. त्यामुळे वाफ्यातील गांडुळे ओलाव्याच्या शोधात खाली जातात व आपल्याला सहज गांडूळ खत काढता येते. यानंतर गांडूळ खत चाळणीने चालून घ्या, जेणेकरून कुजलेला कचरा वेगळा पडेल. तर मित्रांनो, आपले गांडूळ खत तयार झाले. यानंतर वाफ्याच्या खालच्या बाजूला असलेले गांडूळ आपण परत नव्याने खत बनविण्यासाठी वापरू शकता किंवा विकू पण शकता. धन्यवाद मित्रांनो. शेतकरी असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.